अदिश ट्रेडर्स, विक्रम TMTचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम TMT FE 550 plus आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं TMT FE 550 plus, square, round, bright bars, flats, टोरकारी TMT, 6 mm TMT आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम TMTच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता: अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क 7588014545 आणि 9404754545. सध्या सोशल मीडियावर रील्सच्या जमान्यात फक्त तरुण तरुणीच नाही तर प्रत्येक वयोगटातील माणसं आपापली कला सादर करण्यासाठी निरनिराळ्या पद्धतीचे रील्स बनवतात. मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये गाणं म्हणत फिरणारी छोटी मुलं, बायका किंवा म्हातारे आजी आजोबा हे कित्येक वर्ष आपण पाहत आलोय. असाच मुंबई लोकल ट्रेनमधील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या आजोबांनी ट्रेनमध्ये शिवरायांचा पोवाडा अतिशय सुंदर रीतीनं गायलाय आणि लोकांनीही त्यांना भरभरून प्रतिसाद दिलाय. पोवाडा म्हणतानाचा आजोबांचा उत्साह पाहता आजोबांनी अक्षरशः डोळ्यासमोर 16वं शतकच उभं केलंय. कलेला वयाची मर्यादा नसते हेच या आजोबांकडे पाहून लक्षात येतंय.
शिवबाची कडी बहादुरी. शिवबाची कडी बहादुरी, कोकण घेऊन बरोबरी. किल्ली घोडी बसायाला. किल्ली घोडी बसायाला. किल्लेदार तरुण बरोबरीला. किल्लेदार तरुण बरोबरीला. जाऊनी मग तोरणा काबीज केला. जाऊनी मग तोरणा काबीज केला. तरफ तरफ फिरंगोजी तिथला. तरफ तरफ फिरंगोजी तिथला.